नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बातमीची सुरुवात अभिमानास्पद बातमीने करूया. दोन हजार अठरापासून यशस्वीरित्या सुरू असलेल्या परीक्षा पे चर्चा उपक्रमाच्या अंतर्गत नोंदवला विश्वविक्रम. एका महिन्यात सर्वाधिक म्हणजे तब्बल तीन पूर्णांक त्रेपन्न कोटीपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी केली नोंदणी. गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली नोंद. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मराठी चित्रपट पुरस्कार प्रदान सोहळा मुंबई येथे झालेल्या कार्यक्रमात काय भावना व्यक्त केल्या ते ऐकूया.
विशाल शर्माजींनी अशा प्रकारे त्या ठिकाणी प्रयत्न केले की सगळ्या देशांनी आपल्याला मतदान केलं आणि एक मताने छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांची निवड त्या ठिकाणी झाली. आणि म्हणून हा जो नव्याने छत्रपती शिवरायांच्या नावाने वारसा पुरस्कार आपण त्यांना दिलेला आहे तो देखील मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि दुसरा पुरस्कार जो आपण त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जी संस्था किल्ल्यांची ओळख करून देते त्या ठिकाणी गिर्यारोहणाच्या माध्यमातून आपला इतिहास आणि त्याचसोबत केवळ इतिहास नाही तर आपल्या पश्चिमी घाटामधली बायोडायव्हर्सिटी असेल किंवा मराठवाड्यातले किल्ले असतील किंवा इतर भागातले सगळे किल्ले असतील, या सगळ्या किल्ल्यांचा इतिहास देखील आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते आणि आपल्या जुन्या पिढी नव्या पिढीला जुन्या इतिहासाशी जोडण्याचं काम जे करतात त्यांनाही आज आपण हा पुरस्कार दिलेला आहे. आणि म्हणून अशा सगळ्या पुरस्कार्थींचं मी अतिशय मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो.
माननीय केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी नवा विक्रम रचला असून ते आता सर्वात दीर्घकाळ सेवा देणारे केंद्रीय गृहमंत्री ठरले आहे. त्यांचा कार्यकाळ राष्ट्रहिताच्या अनेक ऐतिहासिक निर्णयांनी परिपूर्ण आहे. त्यांच्या आगामी वाटचालीकरिता त्यांना मनःपूर्वक शुभेच्छा. आता बातमी पक्षप्रवेशाची. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवत रायगड जिल्ह्यातील अनेक कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. त्या सर्वांचे आपली बातमीच्या माध्यमातून हार्दिक अभिनंदन. भाजप प्रदेश कार्यालयात आयोजित मंत्री महोदयांचा जनता दरबार या कार्यक्रमात माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी विविध मागण्यांची व सूचनांची निवेदने घेऊन आलेल्या नागरिकांशी संवाद साधला. त्यांच्या मागण्या समजून घेत त्याबाबत तत्काळ कारवाईचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते मुंबई येथे साठ आणि एकसष्टाव्या हरिक महोत्सवी महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्काराचे वितरण संपन्न झाले. प्रभावी संसदपटू, कुशल प्रशासक स्वर्गीय सुषमा स्वराजजी यांना आपली बातमीच्या माध्यमातून स्मृतिदिनी विनम्र अभिवादन.
आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.